जय भीम पब्लिक, मी आहे सुरेखा, सुरेखास ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी जात आहे आज लग्नाला आणि लग्न माझ्या माहेरचं आहे. तर चला माझ्यासोबत आणि लग्नाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन.
है.
तर आले मी आता स्टेशनला आणि हे station आहे आमचं इस्लापूरचं,
May I have your attention please? One seven four one zero Nanded Adilabad Intercity Express is arriving on platform number one.
Sahasrapur.
कृपया लक्ष द्या, एक सात चार एक्सप्रेस समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
ए टिटू, ए टिटू, कुठं चला? कुठ इरसोनीला तू रे मामाच्या इकडं.
I have your attention please? One seven four one zero.
खरं
लईच हुशार आहे टिटू गाडी आली अलीकडे, मस्त बरोबर आली बा टायमाला पाचला.
चिक्या ट्रेन आलेली आहे बघा, आता दिसेल का रे?
कुणाला अलीकडे
हा, लिंबोदरीला जायची गाडी.
इतकं जवळ झाल्यानंतर सवय म्हणलो की खूप लांब आहे म्हणून.
हम्म.
रडायला की काय टिट्या? टिट्या रडू नका.
आम्ही आता आले माझ्या माहेरी आणि मी उतरले रेल्वेतून. तर हे माझ्या माहेरचं स्टेशन. लय गर्दी दिसायली या स्टेशनला. हे बघा, दादऱ्याहून चढत आहेत लोक.
दोन आहे.
काय?
प्लेटफार्म क्रमांक दो पर आ रही है। पैसेंजर कृपया ध्यान दें, आदिलाबाद टर्मिनस पूर्णा जाने वाली गाड़ी प्लेटफार्म क्रमांक दो पर आ रही है।
हे माझे बाबासाहेब. निघले आम्ही आता घरी जायला. ही बघा रेल्वे कशी दिसत आहे ट्रेन. आम्ही खाली उतरला, इथं दोन्ही गाड्या इथं क्रॅशन आहे म्हण. तर बघा दिसत आहे ट्रेन. चला लग्नाला झालं की नाही मग? छान निघायला आहे की आपला. बहिणी बहिणी आम्ही आहोत बरं. हे हे मोठी, मी मधवी, हे छोट. ए दीदी किती छान केले.
विचारांना त्याचबरोबर पूज्य भदंत विनयप्रिय बोधीजी मातोश्रीजी यांनाही वंदन करते, त्रिवार वंदन करते.